नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली तेहतीस क्विंटल. कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले चार हजार रुपये, सरासरी दर आले दोन हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली तेरा हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले चारशे रुपये, सरासरी दर आले तीनशे पन्नास रुपये. बाजार समिती खेड चाकण. आवक आलेली एकोणतीस हजार पाचशे नग, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार दोनशे रुपये, सरासरी दर आले एक हजार रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली चार हजार नऊशे नग, कमीत कमी दर आले दोन रुपये, जास्तीत जास्त दर आले चार रुपये, सरासरी दर आले तीन रुपये. बाजार समिती हिंगणा. आवक आलेली नऊ क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार सहाशे रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली तेवीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार तीनशे पंधरा रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली सात क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार नऊशे रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली बारा हजार दोनशे त्रेपन्न, कमीत कमी दर आले दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सातशे रुपये, सरासरी दर आले चारशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकशे आठ क्विंटल, कमीत कमी दर आले आठशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले नऊशे रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली दहा क्विंटल, कमीत कमी दर आले पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख चौवेचाळीस हजार दोनशे ऐंशी नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार चारशे नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली वीस हजार सातशे नग, कमीत कमी दर आले पाच रुपये, जास्तीत जास्त दर आले सात रुपये, सरासरी दर आले सहा रुपये. बाजार समिती नागपूर. आवक आलेली तीनशे क्विंटल, कमीत कमी दर आले सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार चारशे रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली पाचशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार रुपये, सरासरी दर आले एक हजार पाचशे रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आले दोन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले दोन हजार रुपये. धन्यवाद.